नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज एक नवीन अपडेट बघणार आहोत, ते म्हणजे फळबागेबद्दलचं एक नवीन अपडेट आलेलं आहे. ते अपडेट काय आहे ते शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज केला होता. ह्या योजनेमध्ये फळपीक लागवडीसाठी शेतकऱ्यांना सरकारकडून अनुदान मिळत होते. या अंतर्गत आता हे अनुदान वितरित करण्याचा आदेश राज्य शासनाने दिले आहे आणि अशामधून शेतकऱ्यांना हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फळबाग लागवडीकरता आता वळलेले आहेत आणि फळबाग लागवड करता असताना खर्च भरपूर असतो. यामुळे या खर्चाला अनुदान म्हणून राज्य सरकारने भाऊसाहेब फुंडकर योजना सुरू केली. या अंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येते. भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात आले आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50 कोटी अनुदान मंजूर झालेले आहे. या अनुदानातून शेतकरी फळबाग लागवडमध्ये झालेला खर्च कमी करू शकतात आणि चांगला उत्पन्न मिळवू शकतात. तर मित्रांनो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना अंतर्गत राज्यातील फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना पारंपरिक शेती करणे तसेच शेतकऱ्यांना फळबाग लागवडीकडे वळवण्यासाठीच राज्य सरकारने प्रोत्साहन अनुदान देण्याची योजना आखलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो, जर ही योजना बघायला गेलं तर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी अनुदान दिलं जातं. या अनुदानामध्ये पेरू, चिकू, आंबा, काजू, संत्रे, डाळिंब अशा विविध फळपिकासाठी लागवडीसाठी अनुदान पण दिलं जातं. या अंतर्गत शेतकरी महाडीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकतात, याचा लाभ घेऊ पण शकतात. तसेच मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवड करतात तसेच पात्र पण ठरू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारने भाऊसाहेब पडळकर फळबाग लागवड योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सुधारणा पण करण्यात आलेली आहे. यानुसार भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2023 ते 2024 मध्ये राबवण्यासाठी 1 कोटी 45 लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला होता. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गाचा 50 कोटी निधी आयुक्त कृषी विभागाने अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.